कसं काय मंडळी, आज बनवत आपण चहा. त्यासाठी घ्या एक चहा पावडर, साखर, त्याच्यानंतरनं घ्या पाणी आणि आल्याचा एक तुकडा. आल्याचा चहा बनवायचा बरं का, तुम्हाला प्यायचं तर तुम्ही प्या, पाहुण्यांसाठी बी बनवा. पहिल्यांदा मस्तपैकी गॅस पेटवून घेऊयात, ते ठपाक. त्याच्यानंतरनं त्यात ओतू आपण पाणी, मस्तपैकी पाणी ओतून घ्या. हे दान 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 दान, अजून थोडंसं. हां, त्याच्यानंतरनं टाकायची त्याच्यात साखर एक वाटी छोटी बरं का, लई साखर चांगली नाही. चहा पावडर मस्तपैकी वास यायला लागला. हा, त्यानंतरनं त्याला चांगला उकळून द्यायचा. किती मिनटं? दहा मिनटं उकळवतो मी, दहा मिनटं चांगलं मस्त. हे बघ कसा उकळला. त्यानंतरनं घे दूध टाकून. दूध टाकलं की मग थोडा वेळ थांबायचं बरं का, लगेच आलं टाकायची घाई नाही करायची, आपली स्टाईल आहे. पहिल्यांदा आलं आपण घेतो टिचून, घ्या आपला खलबत्ता, मस्तपैकी त्याला टीएच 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 टिचायचं, चांगलं बारीक करायचं टिचून. रस त्याचा चांगला त्या चहात मुरला पाहिजे. टेच पटा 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 टिचून झालं आलं तोपर्यंत आपल्या दुधाला पण चांगली उकळी आली. बघा कशी वाफ मारते फसकन. ए दिसाना काय वाफने. हां, आता कसं मस्तपैकी चहा उकळलाय. आता आपण त्यात आलं टाकायचं. कधी चांगलं दूध बीध उकळल्यावर घे रे आलं, चल टाकायला. आलं घेऊन त्यात मस्तपैकी टाकून देऊ. आणि आता परत चहा उकळून द्यायचा थोड्या वेळाचा. आता लई वेळ वाट नाही बघायची बरं का, जास्त वाट बघितली की मग काहीतरी वेगळंच चव लागल. थोडा उकळून द्यायचा. कसा रंग चढलाय चहाला, हा मस्त चढलाय का नाही रंग. आलं त्यात हळूहळू मुरायला लागले बघा. हा हा, आल्याचा चांगला रस त्याच्यात उतरायला लागलाय. वर आला बघा कसा दिसतोय. एक घेर कप आपला. हा, मस्तपैकी चहा घ्यायचा आणि छानपैकी प्यायचा. आहा, कसा दिसतोय बघा. आपल्याला तर लय आवडतो चहा. सकाळ असू दे, संध्याकाळ असू दे, नाही तर उन्हातानाची दुपार असू दे, चहाशिवाय आपल्याला जमत नाही बरं का. कसं वाटलं तुम्हाला चहाची रेसिपी कमेंट करून सांगा. तुम्ही तर चहा रोज पितच असताल, कधीतरी मला पण बोलवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा बरं का. असेच व्हिडिओ बनवत राहू आपण. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.